नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपासून महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होण्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आज रात्रीला महाराष्ट्रातील या सात जिल्ह्यासाठी हवामान विभागाने वादळी पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी विजांसहित हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून दिवसभर कडक ऊन आणि रात्रीत उकाड्यामध्ये वाढ होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली येत असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग प्रतितास पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून मराठवाड्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे असून पुढील दोन दिवस पावसाचा जोर आणखीन दिवसेंदिवस वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.